हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. घरात भाजीला काही नसेल तेव्हा तुम्ही अशी झणझणीत चटपटीत टोमॅटोची चटणी बनवू शकता. अगदी बनवायला सोपी आहे. एकदा बनवली अशी तर नेहमी अशीच चटणी बनवणार, एवढी भारी ही चटणी होते आणि बनवायलासुद्धा खूप साधी सोपी आहे. बऱ्याच वेळेस आपल्याला भाजी चपाती खायची नसते, त्यावेळेस तुम्ही अशी ही टोमॅटोची चटणी बनवू शकतात किंवा भाजी घरात नसेल तेव्हा अशा पद्धतीने चटणी बनवून नक्की पहा, तुम्हालासुद्धा खूप म्हणजे खूप आवडेल. तर चला लगेच बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला त्यासाठी असे लालबुंद टोमॅटो घ्यायचे. तर इथे मी 3 टोमॅटोची चटणी बनवून घेते. त्यासाठी 3 टोमॅटो घेतले आणि असे लाल घ्यायचे, त्याची चटणी खूप चांगली होते. तर टोमॅटो स्वच्छ धुवून वरचे देठ काढून घेतले. त्यामध्ये टाकण्यासाठी मी 6 लसूण पाकळ्या घेतलेले आहेत. तर टोमॅटोचे असे 2 भाग करून घ्यायचे. तर इथे मी 3 टोमॅटोची चटणी बनवते. तुम्हाला आणखीन जास्त प्रमाणात बनवायची असेल तर जास्त टोमॅटो घेऊ शकतात. कढईमध्ये 1.5 पळी तेल टाकून घ्यायचं आणि याच्यामध्ये टोमॅटो आता आपण टाकून घेऊया. तर दोन्ही साईडने आपल्याला टोमॅटो भाजायचे आहेत. तर आता लसूण पाकळ्या जे सोलून घेतलेले त्यासुद्धा टाकलेत. याच्यावर झाकण ठेवूया आणि मीडियम गॅसवरती 2-3 मिनिट हे टोमॅटो वाफवून घेऊया. तर 2-3 मिनिटांनी पाहू शकतात एक साईडने चांगले हे मऊ झालेत. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. त्यासोबतच टोमॅटोसुद्धा चांगला लाल होतोय, टोमॅटोसुद्धा चांगला भाजला जातोय. तर आणखीन 2-3 मिनिटांनी हे आपण दुसरी साईडसुद्धा भाजून घेतली आहे. तर मस्त असे टोमॅटो वितळले गेलेत. हे पहा, तुम्हाला जर वाटले कच्चे आहे तर आणखीन 1-2 मिनिट अलटीपलटी करून हे टोमॅटो चांगले मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे. टोमॅटो जेवढे चांगले शिजणार तेवढेच टोमॅटोची चटणी तेवढी छान होणार आणि त्याचे साल पटकन निघले जाणार. तर हे पहा, आपले टोमॅटो अगदी मऊ असे शिजलेले आहेत, तर याचे साल सहज निघली जाते. तर सर्व टोमॅटो मी प्लेटमध्ये काढून घेते. थोडे थंड झाले की मी याची साल काढून घेऊया. तर सर्व टोमॅटोची मी साल काढून घेतली. आता इथे पावभाजीच्या मॅशरने किंवा तुम्ही मिक्सरमध्ये एकदम थोडंसं फिरवून ही टोमॅटो चटणी बारीक करू शकतात किंवा एखाद्या चमच्याने सुद्धा मॅश करून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने मी ह्या टोमॅटोची चटणी मॅश करून घेतली. लसूणसुद्धा त्यासोबतच मॅश करून घ्यायचे. तर जे शिल्लक तेल होतं त्यामध्ये आता फोडणी करून घेऊया. तर तेलामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला एक कांदा टाकायचा, थोडा कढीपत्ता टाकूया आणि हे चांगलं भाजून घेऊया. तर कांदासुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा अजिबात कच्चा राहू द्यायचा नाही. तर कांदा चांगला भाजला गेला आहे. तुम्ही ना असा तडका करून चटणीमध्ये सुद्धा डायरेक्ट टाकू शकतात. मी इथे फोडणी देऊन घेते टोमॅटोच्या चटणीला. तर तेलामध्ये थोडासा गरम मसाला, लाल मिरची पावडर, थोडा धना पावडर, हळद आणि थोडासा सब्जी मसाला, थोडी चटणी असं सर्व टाकून घेतले. तुमच्याकडे जे मसाले असतील ते टाकून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात आणि जे आपण टोमॅटो मॅश करून ठेवलेत त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
तर सर्व इथे टोमॅटोचं जे मिश्रण बनवून घेतलेलं ते टाकून घेतले. भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर मस्त असा सुगंध येतोय. तर आंबट तिखट अशी ही चटणी होते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अगदी थोडीशी साखरेची चिमट टाकायची म्हणजे चव बॅलन्स होते. बरेच वेळेस असं होतं की टोमॅटो आंबट असतात, त्यामुळे थोडीशी साखर टाकायची. आता सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी 1 चमचा शेंगदाण्याचा कूट टाकून घेते. तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा अशी जी चटणी खाऊ शकतात. आता 1 मिनिटभर आणखीन आपण हे परतवून घेऊया. तर अगदी साधी सोपी 10 मिनिटात ही टोमॅटोची चटणी बनवून तयार होते. फक्त टोमॅटो शिजण्यासाठीच वेळ लागतो, बाकी झटपट 5 मिनिटात तयार होते. तर हे पहा, आहे की नाही एकदम बनवायला सोपी आणि खायला तर भन्नाट लागते. तर आपली टोमॅटो चटणी बनवून तयार आहे. गॅस बंद करून घेऊया. मी चटणी प्लेटमध्ये काढून घेते. हे पहा, दिसायलाच एवढी भारी दिसते, खायला तर एकदम भन्नाट चवीची आहे. नक्की एकदा करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणखीन माझ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्ही पाहायला मिळतील. तर आहे की नाही एकदम बनवायला साधी सोपी चटणी, तेही घरच्या साहित्यामध्ये. जास्त काही साहित्य लागत नाही किंवा मेहनतसुद्धा लागत नाही. पटकन होणारी ही टोमॅटो चटणी कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.